ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज सकाळी झालेल्या अवघ्या काही मिनिटांच्या पावसाने कल्याण पूर्वेतील न्यू गोविंदवाडी जय भारतनगर येथील रस्ते जलमय झाले, तर नागरिकांच्या घरात देखील पाणी शिरलंय. यामुळे पालिकेच्या नालेसफाईची पोलखोल झाली आहे. दरवर्षी करोडो रुपये नालेसफाईसाठी खर्च केले जातात. आयुक्त आणि लोकप्रतिनिधी या नालेसफाईच्या कामाचे पाहणी दौरे देखील केले जातात. मात्र एवढं करून देखील कल्याणमधील अनेक छोटे मोठे नाले पहिल्याच पावसात भरले असून रस्ते आणि नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.